खरंच Tarot आपलं भविष्य सांगतं का? चला तर चेक करूया. आपलं फ्युचर ते सांगतं का? आपण आपल्या लाईफमध्ये काय होणार आहे Tarot आपल्यासाठी सांगतं का? तर मी दोन डिवाइड करणार आहेत, तर त्याच्यामध्ये बघूया तुमच्यासाठी काय मेसेज येतो आहे. पाईल नंबर वन आणि पाईल नंबर टू राहणार आहे याच्यामध्ये. हे लाईव्ह चेकिंग असणार आहे. मग तुम्ही बघा, तुम्हाला जे चूज करायचं आहे त्याच्यातलं तुम्ही चूज करू शकता. ओके, प्रत्येकमधले थ्री कार्ड्स घेऊया आपण आणि चेक करूया तुमच्यासाठी काय मेसेज आहे. हा पायल नंबर वनसाठी राहणार आहे. ओके, I hope तुम्हाला दिसत असेल. पायल नंबर वनसाठी हा मेसेज राहतोय. पहिले वनसाठी सगळे कार्ड आपण काढूया. खरंच Tarot आपल्याला मदत करतं का आपल्या लाईफमध्ये? जेव्हा आपण एका <clears throat> पॉईंटवर येऊन अडकलेला असतो, आपल्याला समजत नसतं आपण काय करायचं, काही रस्ता मिळत नसतो, तर खरंच Tarot आपलं वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ सगळं सांगू शकतं का? तर तुम्ही लाईव्ह चेकिंग करा. कोणतेही ह्याच्यातले फक्त एंजल कार्डमधले टू कार्ड्स घेऊया आपण. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी जे हे कार्ड आहे ते द्या please. Thank you so much. ह्याच्यामधले three cards घेऊया. हे पाईल नंबर वन झालेलं आहे. हे टूचे आता कार्ड चेक करते. तोपर्यंत तुम्ही चूज करा की तुमच्यासाठी कोणता तुम्हाला घ्यायचा आहे. ओके, तुम्हाला कोणता निवडायचा आहे चूज करा तोपर्यंत तुम्ही, आणि मग सगळे मेसेज मी तुमच्यासाठी तुमच्याकडे सांगते. ओके, चेक करूया की तुमच्यासाठी काय मेसेज आहेत आणि खरंच Tarot आपल्या काही गोष्टी सांगतं का, मग त्या फ्युचरसाठी असू दे, वर्तमान काळासाठी असू दे. ह्याच्यामधले फक्त टू कार्ड्स घेऊया आपण. रोमॅन्स, ओके, हा वन आणि हा टूवाला आहे. ओके, हा वनवाला हा टूवाला आहे. तुम्ही चूज करा की तुम्हाला कोणता निवडायचा आहे. ओके, म्हणजे ज्याच्याकडे तुम्ही जास्त अट्रॅक्ट होता किंवा तुम्हाला वाटतंय, ओके, तुमचा इनर वॉइस जिथं म्हणतोय ना की ओके आहे, तर तिथं तुम्ही सांगा हा वाला किंवा हा वाला. ओके, I hope तुम्ही डिसाईड केलेलं असेल. तर हा वनवाला आहे, पाईल नंबर वन आहे. तर आपण इथं चेक करूया तुमच्यासाठी काय मॅसेजेस आलेत. <coughs> ओके,
तिला चल केस कापून ये चल.
बघा, ज्यांनी ही वनवाला चूज केलं आहे ना त्यांच्यासाठी आपण मॅसेज चेक करूया, काय मॅसेज आलात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ट्रस्ट ठेवायचं आहे स्वतःवर. ओके, तुमचा ट्रस्ट थोडासा कमी होतोय. ओके, तुम्हाला काही गोष्टी डिसाईड पण करता येत नाही, खूप गोंधळ होतोय तुमचा, तर थोडंसं ट्रस्ट ठेवायचं आहे तुम्हाला. ज्याही गोष्टी आपल्या लाईफमध्ये होतात तर काही चांगल्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये येण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टींमध्ये उतरण्यासाठी आपल्याला ट्रस्ट खूप महत्त्वाचा असतो. ओके, लाईफची आपली एखादी टेस्ट असते असं समजा. ट्रस्ट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. होप आहे तुमच्या मनामध्ये, आत्ता सध्या तरी होप आहे की ही गोष्ट अशा पद्धतीने व्हावी, होप आहे तुमच्या मनामध्ये, फक्त आत्ता सध्या तो विचार चालला आहे तुमच्यासाठी. ओके, बऱ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टींना पार करून तुम्ही चाललेला आहात, सरळ सरळ दिसतंय. बऱ्याच गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आहेत आणि हँडल भरपूर करताय, जेवढं होईल ना तेवढ्या हँडल करण्याचा खूप प्रयत्न करताय. तुम्हाला स्ट्रॉंग राहायचं आहे, म्हणजे म्हणतो ना ह्या ह्याच्यामध्ये कितीही समुद्रामध्ये हर प्रकारचे जीव असू देत, पण तुम्हाला स्ट्रॉंगली इथं उभं राहायचं आहे. राईट, स्वतःवर विश्वास ठेवायचा, हा स्ट्रॉंगली मेसेज येतोय. येस, ट्रस्ट ठेवा स्वतःवर, एंजलचा मेसेज आहे, ट्रस्ट स्वतःवर ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीतून काही ना काहीतरी सोल्युशन मिळणार. एंजल तुम्हाला स्वतः ते सोल्युशन देतील. तुम्हाला सोल्युशन काही ना काहीतरी मिळताना मला इथं दिसतंय. पाईल नंबर ज्यांनीही वनवाला चूज केले त्यांच्यासाठी हा खास मेसेज होता. काही गोष्टी अजून तुमच्याकडे येत नाही आहे, ओरा थोडासा कमी, मला थोडासा वीक वाटतंय किंवा टेन्स वगैरे असाल अजूनसुद्धा, टेन्स राहू नका. सगळ्यात महत्त्वाचा तुमच्यासाठी मोठा मेसेज हा येतोय की स्वतःवर ट्रस्ट ठेवा. स्वतःवर ट्रस्ट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, हा स्ट्रॉंगली मेसेज येतोय. आता ज्यांनीही पायल नंबर टू चूज केलाय त्यांच्यासाठी आपण मेसेज चेक करूया, काय काय मेसेज आलात. Okay, wow, okay, pile number two, सगळे कार्ड खूप छान आले तर सगळे कार्ड तुमच्यासाठी खूप छान आले. रिस्टार्ट करताय तुम्ही गोष्टी, तुम्हाला परत एकदा तयार करायच्या आहेत. मग ते तुमच्या रिलेशनमध्ये किंवा न्यू जॉब, तुमचा जॉब वगैरे सुटलेला असेल किंवा कोणत्या नवीन बिझनेससाठी तुम्ही ट्राय करत असाल, रिस्टार्ट करताय आणि स्टार्ट करा, तुमच्यासाठी न्यू बिगिनिंग येते. ओके, ज्यांनी पाईल नंबर टू चूज केलं ना त्यांच्यासाठी खूप छान मेसेज आहे. सनची एनर्जी दिसते, फुल फुल सनमध्ये आहात तुम्ही, तुम्हाला सनची पूर्ण एनर्जीज मिळणार आहे, त्याच्यामुळे फुल चे तुमची लाईफ चेंज होणार आहे, सनलाईट तुमची लाईट होत होणार आहे, सनलाईटमध्ये येत आहे तुम्ही. राईट, रिस्टार्ट ज्या काही गोष्टी करत असाल ना त्या फ्रेशमध्ये करा, न्यू बिगिनिंगमध्ये या, या असं तुम्हाला सांगते. आणि न्यू बिगिनिंग येते, राईट, <clears throat> new beginning येते हा तुमच्याकडं. आणि ही न्यू बिगिनिंग फक्त अशीच येत नाही, एस ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. फायनान्शियली ग्रोथ तुमची खूप जास्त होणार आहे याच्यामध्ये. तुम्ही जर जॉबविषयी काही विचार करत असाल किंवा न्यू कोणत्याही रिलेशनसाठी, जॉबसाठी, तुम्ही बिझनेससाठी, अन्य कोणत्याही गोष्टीसाठी, तर तुमच्यासाठी फायनली खूप छान आहे. फायनान्शियली खूप छान आहे आणि फायनली पण खूप छान आहे. तुम्ही जर तो डिसिजन घेतला तर ओके ठरणार आहे तुमच्यासाठी. ओके, मला असं वाटतं तुम्ही जो हार्डवर्क केला आहे ना आत्ता सध्या, त्याचं बेनिफिट्स मिळण्याचा आता तो टाईम आलेला आहे. तुम्हाला नक्की ह्याचा रिझल्ट खूप छान मिळणार आहे. Okay, history, together map to. आता फ्युचर इतकं छान डिसाईड करा ना, तुमच्यासाठी येतं आहे. पास्ट विसरा आणि फ्युचरमध्ये इतकं छान हे होणार की तुमचं फ्युचर असं ब्राईट झालं पाहिजे, असं पूर्ण भरलं पाहिजे. ओके, परिपूर्ण झाला पाहिजे तुम्ही तुमच्या फ्युचरसाठी. इतकं छान तुम्ही आता जे रिस्टार्ट करणार आहे ना ते तुमच्यासाठी खूप छान असणार आहे. त्यामुळं मी तर म्हणते तुमच्यासाठी सगळे कार्ड चांगले आलेले आहेत. न्यू बिगिनिंग येते. रिस्टार्ट जर करणार असेल तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये खूप चांगलं आलेलं आहे तुम्हाला. एक्सपेक् एक्सपेक्टेशन, स्वतःवर फक्त प्रेम करा, सेल्फ लव्ह करा, स्वतःकडून अपेक्षा करा, दुसऱ्याकडून करू नका. पाईल नंबर टू, दुसऱ्याकडून अपेक्षा करू नका, स्वतःकडून करा. स्वतःला तुम्हाला रिस्टार्ट करायचे आहेत त्या गोष्टी आणि तुम्हाला ते चेंजेस करायचे आहेत तुमच्या लाईफमध्ये, आणि ते चेंजेस येणार डेफिनेटली तुमच्यासाठी नक्की येणार आहे. <clears throat> पुनर्विचार करा, एखादी गोष्ट परत एकदा विचार करा. एखादी गोष्ट जर तुमच्यासाठी तुम्हाला असं वाटलं, तुमच्या इनर वॉइसला असं वाटलं की तुमच्यासाठी ठीक नाही आहे, तुम्ही विसरा ती गोष्ट. ओके, चांगले असेल तुमचा इनर व्हॉइस तुम्हाला स्वतः ते साईन देईल की तुमच्यासाठी योग्य असेल तर डेफिनेटली ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील की हो योग्य आहे. आणि आता तुम्ही थांबू नका, कारण न्यू बिगिनिंग, न्यू स्टार्ट काही करणार असेल, रिस्टार्ट काही करणार असेल, नवीन गोष्टींमध्ये येत असेल, अजिबात थांबू नका. Don't stop. Okay, आणि गिवअप करायचं नाही आहे, स्टॉप राहू नका. सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी एंजलने घेऊन खूप छान तुम्हाला मेसेज दिलेला आहे. एंजलकडून प्रोवाय तुम्ही प्रोटेक्ट आहात. हो, एंजलची पूर्ण तुम्हाला हे आहे, सनची एनर्जी खूप आहे आणि तुमच्या फ्युचरला आता ब्राईट बनवा. फ्युचर तुमचं खूप छान होणार आहे. फ्युचर फ्युचरमध्ये खूप ब्राईटनेस येणार आहे तुमच्या, राईट. बघा, जे ही म्हणतात की टॅरोवर ज्यांनाही वाटतं विश्वास, तर बघा किती मेसेज तुमच्याशी रेझोनेट होत आहे. हा पायल नंबर वन आणि हा टूचा मी मेसेज सांगितला, किती रेझोनेट होत आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Okay, thank you so much.